मी महादेव अडागळे. तर आज PCBची न्यूज चॅनलच्या वतीने आज PCB चॅनलवाले आलेले आहेत. तर आम्हाला त्यांचे एवढंच सांगणं आहे, तर जो बिल्डरनी आणि स्थानिक नगरसेवकांनी आणि स्थानिक कार्यकर्त्यांनी जो सेक्टर नंबर 22 संजय नगरमध्ये जो SRA मार्फत जो प्रकल्प उभा करण्याचा घाट घातलेला आहे, तो घाट न घालता आणि तो कशासाठी घातलेला आहे? आम्ही 1989च्या आधी प्राधिकरणात होतो. त्याच्यानंतर आमचं पुनर्वसन 1989ला सेक्टर नंबर 22मध्ये झालं. त्यावेळेस आम्हाला 5 पत्रे 7 अँगल दिले. त्याच्यानंतर आमच्या इथं प्रशस्त वस्ती आहे, 2-2 3-3 मजली घरं येतं, सरकारी हॉस्पिटल आहे, पोलीस चौकी आहे, शाळा आहे. सर्व गोष्टी असताना प्रशासनाने हा घाट कशाला घातलेला आहे आणि करोडो रुपयाचा स्थानिक साई मिरॅकल बिल्डर, नगरपालिका, SRA ह्यांनी करोडो रुपयांचा मलिदा लाटण्यासाठी हा प्रकल्प इथं उभारण्याचा घाट घातलेला आहे. तरी ह्याला आमचा ह्या स्थानिक नागरिकांचा तीव्र विरोध आहे. त्याच्यामुळं त्यांनी हा प्रकल्प इथं राबवू नये, कारण आम्ही इथं सर्व दलित वस्तीचे लोक राहतो आणि दलित वस्तीचे लोक आज आम्ही अनुसूचित जाती जमाती आयोग येथेही केस टाकलेली आहे, बांद्रा कोर्टातही केस टाकलेली आहे, SRAलाही टाकलेली आहे. आज लोक आम्ही दरवेळेस तारखेला रोजगार बुडवून महिला आमच्या आणि गोरगरीब लोक आज 1000 रुपये, 1000-1200 रुपये हजेरी असणारे लोक, गोरगरीब महिला धुण्या भांड्याचे काम करणारे असणारे दरवेळेस तारखेला इथं हजर राहतात, त्यांचे पैसे बुडवून. का तर आम्ही आमचे घरं वाचवण्यासाठी तिथपर्यंत जातो, का तर आम्हाला आमचं घर पडू द्यायचं नाही म्हणून. तर SRAने एवढंच करावं की आणि आमचं मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना आणि गृहमंत्र्यांना अशी विनंती आहे की ह्याचा पाठपुरावा करून ह्याच्यावरती व्यवस्थित लक्ष द्यावं. आणि आमचं संजयनगरमध्ये 167 घरं आहेत, पण SRAने प्रकल्प असा उभा केला आहे 287 घरं दाखवून हे 287 लोक वाढले कुठनं? ह्या मुख्यमंत्र्यांनी, गृहमंत्र्यांनी, गृह विभागाने आणि SRA नगरपालिकेंनी ह्याचा पुनर्विचार करून, पुनर्सर्वे करून ही बोगस लोकं कुठनं वाढली ह्याचा विचार करून ही बोगस लोकं बाहेर काढून स्थानिक नगरसेवक असतील किंवा स्थानिक कार्यकर्ते असतील किंवा इतर कोणी असतील ह्याच्या मागं विकासक, त्याच्यावरती ॲट्रॉसिटी ॲक्ट गुन्हा दाखल झालाच पाहिजे. आणि जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही मागं हटणार नाही. आणि जोपर्यंत यासारखे प्रकल्प इथून मागं सरकत नाही तोपर्यंत आम्ही आत्तापर्यंत शांत आहेत. जर नाही हटत असेल तर आम्हाला रस्त्यावरती लढाई लढावं लागेल.
हेच मी या माध्यमातून सांगतो.
सर्वेक्षण करताना कोणी दमदाटी केली का?
सर्वेक्षण करताना कोणी दमदाटी केलेली नाही. सर्व गोरगरीब समाज आहे, हातावरचं पोट आहे, लोक कामाला जातात येतात. हा चुकून सर्वे केलेला आहे ह्यांनी. ह्यांच्याकडे पर्याय याद्या आहेत, त्या याद्यांवरतीच त्याच्यावरती कोणाच्या सह्या नाहीत, काय नाहीत. ह्यांनी ह्यांच्याकडे पालिकेची याद्या आहेत, त्यांच्यावरती त्यांनी फक्त त्यांनी त्या फॉर्मॅटवरती नावं टाईप केलेले आहेत, ह्यांनी हाताने सह्या मारलेल्या आहेत, सगळे संमती यांनी हातानेच केलेली आहे. आणि जे 120 बोगस लोक आहेत हे लातूर, बीड, उस्मानाबाद हे असे इकडून आलेले आहेत, त्यांचे पेपर आहेत हे 120 लोक बोगस, तर त्यांचाही पाठपुरावा करावा. आणि त्यांनी 51% संमतीवरती हे केलेले आहे. पण 51% संमतीमध्ये आमचे 167 पैकी कोणीही नाही आहे. 120 लोक हे बाहेर उस्मानाबाद, बीड जिल्हा असे बोगस लोक गोळा करून यांनी 51% संमती मिळवलेली आहे. त्याच्यामुळं आमचं सरकारला एवढं सांगणं आहे, मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख्यमंत्र्यांना, गृहमंत्र्यांना आणि गृह विकास मंत्र्यांना एवढं सांगणं आहे की ह्याच्यावरती त्वरित ॲक्शन घ्यावी, हीच आमची नम्र विनंती आहे.